आपण पाहत आहात Satyadarshan.
उद्धव ठाकरे यांचे मशाल चिन्हही जाणार? विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल ऐतिहासिक निकाल दिला. आमदार अपात्रता प्रकरणात शिंदे गटाला दिलासा देण्यात आला. दरम्यान या निकालाविरोधात ठाकरे गट आक्रमक झाला आहे. या निकालानंतर ठाकरे गटाच्या नेत्यांकडून संताप व्यक्त केला जात आहे. अशातच ठाकरे गटाला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात असून ठाकरे गटाच्या सध्याच्या मशाल चिन्हावर समता पक्षाने दावा केला आहे. शिवसेना पक्ष शिंदेकडे गेल्यानंतर निवडणूक आयोगाने ठाकरे गटाला मशाल हे चिन्ह दिले होते. मात्र आता मशाल चिन्हही ठाकरेंच्या हातातून जाणार की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण समता पक्षाने मशाल चिन्हावर दावा केला आहे. निवडणूक आयोगाच्या नव्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे मशाल चिन्हासाठी अर्ज करण्याचा अधिकार असल्याचे समता पक्षाने म्हटले आहे. अलीकडे निवडणूक आयोगाने नोंदणीकृत पण मान्यता नसलेल्या पक्षांना चिन्ह देण्याबाबत प्रक्रिया सुरू केली आहे. आजपासून ज्या पक्षांना कॉमन पक्ष चिन्ह हवे असेल त्यांना दिले जाईल असे आयोगाने सांगितले आहे. त्यामुळे समता पक्ष आता चिन्हासाठी आयोगाकडे अर्ज करणार आहे. तसेच चिन्हासाठीच्या सर्व अटी पूर्ण केल्या असल्याचाही दावा समता पक्षाने केला आहे. दरम्यान याआधीही समता पक्षाने मशाल चिन्हावर दावा केला होता. निवडणूक आयोगाने ठाकरे गटाला मशाल चिन्ह दिल्यानंतर समता पक्षाने सुप्रीम कोर्टातही धाव घेतली होती. त्यामुळे आता मशाल चिन्ह ठाकरेंकडे राहणार की जाणार, समता पक्षाच्या मागणीवर निवडणूक आयोग काय निर्णय देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.